छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा युवराज शाहू याचं काय झालं? तर पुढे 1689ला छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्यानंतर तब्बल 9 महिने रायगडावर लढा दिला महाराणी येसुबाई व युवराज शाहू यांनी आणि त्यानंतर शेवटी ते मोगल कैदमध्ये सापडले आणि पुढे 18 वर्ष युवराज शाहू हे मोगल कैदमध्ये राहिले. युवराज शाहू यांचं बालपणीचं नाव हे शिवाजी होतं. आजोबाचंच नाव पूर्वी नातवाला दिलं जायचं, जेणेकरून नावकरी पुन्हा आपल्या कुटुंबात आलाय असं एक भावना असायची. छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू हा 1680 साली झाला आणि त्यानंतर 1682 साली युवराज शाहू यांचा जन्म झाला आणि त्यामुळेच त्यांचं नाव छत्रपती संभाजी महाराज यांनी शिवाजी असं ठेवलं होतं. तो औरंगजेबला शिवाजी या नावाचा प्रचंड राग होता. तो अनेकदा युवराज शाहू यांना म्हणायचा की हा बालक किती शांत आहे, संयमी आहे, परंतु तुझे वडील व आजोबा असे नव्हते, ते खूप रागीट होते व ते खूप वाईट लोक होते. तू किती साधूसारखा शांत संयमी आहे, त्यामुळे तुझं नाव मी आजपासून साधू ठेवतो. व परंतु औरंगजेबचे जे पारसी भाषेतील उच्चार होते त्यामध्ये साधूचा विपर्यास होऊन शाहू झाला आणि पुढे त्यांना ह्याच नावाने सर्वजण बोलू लागले. अनेक इतिहासकारांच्या मते अनेकदा औरंगजेबाला मधीच हुक्की यायची व तो खवळून बोलायचा की इस काफिर के बच्चे को मुसलमान बनाओ. परंतु त्यावेळेस त्याचे जे वजीर होते झुल्फीकार खान व असद खान हे त्याचा विरोध करायचे, कारण झुल्फीकार खान यांनी कुराणावर शपथ घेतली होती की मोगल कैदमध्ये असताना युवराज शाहू व महाराणी येसुबाई यांचा आम्ही योग्य तो सन्मान करू. त्यामुळे औरंगजेबची कुठेतरी गोची व्हायची आणि हा विषय पुन्हा मागे पडायचा. पुढे 1707 साली म्हाताऱ्या औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्यानंतर मोगलांनी युवराज शाहू यांची सुटका केली. त्यामागचं कारण एकच होतं की मराठा साम्राज्यामध्ये गादीवरनं भांडणं न व्हावे आणि तसंच झालं. युवराज शाहूची सुटका झाल्यानंतर त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या काकी असणाऱ्या महाराणी ताराराणी यांच्यामध्ये एक सत्ता संघर्ष झाला. पुढे महाराष्ट्रामध्ये येत असतानाच युवराज शाहू यांनी अनेक मराठा सरदारांना पत्र लिहिले व आपल्या सैन्यामध्ये सामील व्हा आणि अनेक जण त्यांच्या या विनंतीला मान देऊन त्यांच्या सैन्यामध्ये सामीलही झाले. अनेकांना त्यांच्याबद्दल एक आपुलकी होती छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र असल्यामुळे, परंतु तरीही महाराणी ताराराणी यांचं सैन्य हे बलाढ्य होतं. पुढे चाकणमध्ये महाराणी ताराराणी आणि युवराज शाहू यांच्या सैन्यामध्ये एक खूप मोठं युद्ध झालं, ज्या युद्धामध्ये युवराज शाहू हे विजयी झाले आणि महाराणी ताराराणी यांचा पराभव झाला. असं बोललं जातं की महाराणी ताराराणी यावेळेस स्वतः युद्धात उतरले असते तर कदाचित ते विजय झाले असते, परंतु त्यांनी सगळी जबाबदारी धनाजी जाधव सरसेनापती होते त्यांच्यावर सोपवली, जे ताराराणींचे सेनापती असून एक दुविधा मनस्थितीत होते की छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुत्राविरुद्ध आपण लढावे की नाही लढावे. नेमकी हीच त्यांची दुविधा मनस्थिती बघून छत्रपती संभाजी महाराज यांचे पुत्र युवराज शाहू यांनी त्यांना आदल्या रात्री भेटायला बोलवले व आपल्या नम्र शांत मुत्सुद्दी स्वभावाने युवराज शाहू यांनी धनाजी जाधव यांची समजूत काढली आणि युद्धाच्या दिवशी अचानकपणे सरसेनापती धनाजी जाधव हे स्वतःच्याच म्हणजे महाराणी ताराराणीच्या सैन्याविरुद्ध लढायला लागले आणि हे पाहून ताराराणीचं सैन्य हे अक्षरशः पळ काढून युद्धभूमी सोडून गेलं. हे युद्ध जिंकल्यानंतर युवराज शाहू हे साताऱ्यामध्ये आले. साताऱ्यालाच मराठा साम्राज्याची राजधानी घोषित केले व छत्रपतीपदी विराजमान झाले. ते त्यांनी बालाजी विश्वनाथ जे त्यांचे सेनापती होते यांची पेशवाईपदी नियुक्ती केली आणि पुढे बालाजी विश्वनाथ, त्यानंतर बाजीराव पेशवे यांनी मराठ्यांचे झेंडे हे उत्तरेकडे फडकवत राहिले आणि मराठा साम्राज्याचा विस्तार हा झपाट्याने होत राहिला आणि एवढा मोठा हा विस्तार होता की अक्षरशः अख्ख्या हिंदुस्थानाचे छत्रपती शाहू महाराज झाले. शाहू महाराज यांनी अत्यंत बालपणी खूप संघर्ष पाहिला. छत्रपती संभाजी महाराज जे त्यांचे वडील होते, अगदी ते लहान असताना 8 ते 9 वर्षाचे असताना त्यांची हत्या झाली. त्यानंतर 18 वर्षे ते मोगल कैदमध्ये राहिले. पुढे मोगल कैदमधून सुटका झाल्यानंतर मात्र छत्रपती शाहू महाराज यांच्या जीवनामध्ये एक चांगला सुवर्ण काळ आला व ते मराठा साम्राज्याचे सर्वात शक्तिशाली छत्रपती म्हणून विराजमान झाले. पुढे 42 वर्ष ते छत्रपतीपदी राहिले आणि त्यांच्याच कार्यकाळात मराठा साम्राज्याचे झेंडे हे अटकेपार फडकत राहिले. शेवटी सन 1749 साली छत्रपती शाहू महाराज यांचं साताऱ्यामध्ये निधन झालं. तर मंडळी, छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज यांचा असा उतार चढाव असणारा जीवन प्रवास झाला. काय वाटतंय तुम्हाला? छत्रपती संभाजी महाराजांनी जो त्याग बलिदान स्वराज्यासाठी दिलं त्याचंच फळ कुठेतरी पुढे जाऊन आई जगदंबे मातेने त्यांचे पुत्र असणारे छत्रपती शाहू महाराज यांना दिलं. काय वाटतंय तुम्हाला मराठा साम्राज्याच्या या इतिहासाबद्दल? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.